जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं तीर्थक्षेत्र देहू आहे. हे पहिल्यांदा एवढं डेव्हलप झालेलं नव्हतं, पण आता हे गाथा मंदिर झालं तेव्हापासून हे फार डेव्हलप झालेलं आहे. तुकाराम महाराज यांच्या जेव्हा गाथा इंद्रायणी नदीत भटांनी डुबवल्या तेव्हा तुकाराम महाराज चौदा दिवस बिना अन्न पाण्याचे जिथे तपश्चर्या करत बसले होते ते हे ठिकाण आहे. यावर तुकाराम महाराज यांचे वंशज यांचं प्रभुत्व आहे.
हीच ते इंद्रायणी नदी आहे जिथे तुकाराम महाराजांच्या गाथा तेरा दिवस डुबवल्यानंतर चौदाव्या दिवशी त्या पाण्यात असताना सुद्धा पाणी लागता वरता आल्या. ते ठिकाण सुद्धा मी दाखवणार आहे. ते मंदिर बाजूला आहे, पण ज्या नदीत बुडवल्या त्या भटांनी ते हे मंदिर आहे. आणि हे सर्व इंद्रायणी नदीचा भाग आहे जिथे तुकडो तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या होत्या. बाजूला नदीच्या काठी एक पिंड आहे आणि जिथे महाराज तपश्चर्या करण्याकरता बसले होते तेरा दिवस ते मंदिर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
तुकाराम महाराजांचे जे वंशज इथं बसत होते ते इथं पैसे घेत होते, त्यामुळे थोडंसं इथं लोकांच्या भावना दुखावल्या जात होत्या. तुकाराम महाराज जिथे तपश्चर्याला बसले होते ते हे याच घाटावरचं मंदिर आहे, इंद्रायणी काठावरचं.
जिथे गाथा इंद्रायणीमध्ये तुकाराम महाराज डुबवल्या होत्या वाल्यांनी इथे गाथा मंदिर तयार केलं. आपण ते पाहू शकता, सुसज्ज असं गाथा मंदिर आहे. व्यवस्थापन जे आहे, जे नवीन बॉडी तयार झाली त्यांचं व्यवस्थापन एकदम खास आहे. ते खास जरी असं पण शेगावचं जे मंदिर आहे त्याच्या सर्व खाली खरंच शेगाव एक असं देवस्थान आहे का त्या मंदिराची किंवा तिथल्या व्यवस्थापनाची सर हे कुठल्याच कुठलंच मंदिर करू शकत नाही. पण त्या तोलीच तोल इथलं हे गाथा मंदिर किंवा हा इकडला जो भाग आहे ज्ञानदीप भक्त निवास हे करू शकतात असं म्हणणं आहे.
गाथा मंदिराचा परिसर आहे साडेसात एकराचा.
मंदिराच्या समोर दोन हत्ती आहेत दाखवलेले आणि उंच हे मंदिर
मंदिर खूप भव्य दिव्य आहे. तुकाराम महाराजांचं पावित्र्य जिथे गाथा डुबवल्या त्याला महत्त्व आहे, पण भव्य दिव्य मंदिर बांधल्यामुळे सारा लोकांचा ओघ इकडे आहे. आणि हे ट्रस्ट जेवणसुद्धा देते. साडेबारा वाजता इथे जेवण असते.
सुसज्ज मंदिर बांधलेलं आहे.
मंदिरात tukaram महाराजांची भव्य अशी स्टॅच्यू आहे, पुतळा, आणि त्याच्यासमोर गाथा आकर्षक दिसते ते.
दहा ते पंधरा वर्षाच्या अगोदर असं हे नव्हतं, पण या दहा ते पंधरा वर्षाच्या काळात जेव्हापासून हे गाथा मंदिर बांधलं गेलं तेव्हापासून याच्यात खूपशा सुधारणा झाल्या.
ही समोर आहे tukaram महाराज यांची आकर्षक मूर्ती. इथे tukaram महाराजांची मूर्ती पहिल्या मजल्यावर आणि बरोबर दुसऱ्या मजल्यावर Vitthal Rukmai at a time दोन्ही फोटो काढता येतात. आणि हे आहेत tukaram महाराजांचे सर्व लिहिलेले अभंग, ते सर्व या बाजूला लिहिले आहेत. हे आहे दुसऱ्या मजलून दिसणारा विहंगम tukaram महाराज यांच्या मूर्तीचं दृश्य आणि दुसऱ्या मजल्यावर हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. एवढं भव्य दिव्य आहे की पाहताना डोळ्याचे पारणे फिटतंय. खाली आठ मंदिरं ते बनवू शकतात असं हे मंदिर. आतापर्यंत पाहिलेल्या मंदिरात हे मंदिर वेगळंच दिसतंय. एवढं खतरनाक हे मंदिर देहूचं ट्रस्टनी बांधलेलं आहे. हे आहेत विठ्ठल रुक्माई दुसऱ्या मजल्यावरचं आणि हे या सर्व त्यांचं वरचा फोटो, हे आहे घुंगट. मंदिर खूप भव्य दिव्य आहे. म्हणजे जुन्या ज्या वास्तू आहेत इथल्या, जिथे ग्रंथ डुबवले, त्यानंतर tukaram महाराजाचं घर, मंदिर, त्यापेक्षा लोकांचं आकर्षक सध्या या मंदिरावर आहे. सोबत मग आमचे पाहुणेसुद्धा त्यांचीसुद्धा फोटो काढण्यासाठी त्यांचं मन झालं आणि त्यांनी आकर्षक फोटो काढले. हे गाथा मंदिर, त्यामुळेच लोकांचा ओघ जास्तीत जास्त या गाथा मंदिराकडे वळला. आणि शेवटलं ठिकाण म्हणजे भंडारा डोंगर, जिथे महा tukaram महाराज तपश्चर्या करण्याकरता जात होते. हे गाथा मंदिर आहे साडेसात एकरात. हे आहे भंडारा डोंगरावरचं tukaram महाराज यांचं मंदिर.
या भंडारा डोंगरावर हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहेच आहे, पण गाथा मंदिरापेक्षा चौपटनं इथं मोठं मंदिर बांधण्यात येत आहे. भंडारा डोंगराची उंची जवळजवळ जमिनीपासून तीन किलोमीटर वरत आहे. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर फार आकर्षक आहे. डोळे तिथं दिपवतात. तसे त्यांनी फोटो काढण्यास मनाई आहे, पण तिथल्या बाबांनी मी माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून सांगितलं तेव्हा त्यांनी फोटो काढण्यास मनाई केली नाही. हे आहे भंडारा डोंगरावरचं tukaram maharaj, समोर त्यांची मूर्ती आहे आणि मागे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. हे माझ्यासोबत जे होते ते सर्वांचं इथं पहाराकरी सुद्धा, म्हणजे जो सांप्रदायिकमध्ये पहारा म्हणतात, हे आहेत या मंदिराचे जे अवशेष आहेत ते क्रेननं उचलून वरतं टाकावं लागतात. ते हे मंदिराचे अवशेष आहेत तयार केलेले. हे जागेवरच मंदिराचे अवशेष तयार करतात आणि या क्रेननं ते वरती मंदिरावर ठेवतात. या मंदिराचं काम जवळजवळ चार वर्षापासून चालू आहे. अजूनही सात ते आठ वर्षे हे पुरणार, म्हणजे हे मंदिर किती भव्य आहे याचा अंदाज येतो. जमिनी प सपाटीपासून हे मंदिर जवळजवळ तीन किलोमीटर वरती आहे. आता ॲटोची सुविधा झाली आणि हे विहंगम दृश्य आहे. म्हणजे वरून फोटो घेतला तर इतकं खाली हे मंदिर आहे. आता सध्या पाहण्याजोगतं असं काही नाही आहे तिथं, पण येणाऱ्या काळात नक्कीच हा भाग गाथा मंदिरानंतर पाहण्याजोगता राहील. जे प्रायव्हेट ठिकाण आहेत ते सर्व सुसज्ज आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.